जय भीम, जय मूल निवासी. साथियो, जिल्हा स्त्री रुग्णालय आणि जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये चालू असलेल्या कारभाराबद्दल वारंवार निरंतर सातत्याने तक्रारी करून सुद्धा या जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये DM कंपनीच्या अंतर्गत जो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे, गेल्या 3 वर्षापासून हा भ्रष्टाचार DM company करत आहे. DM कंपनीच्या अंतर्गत भ्रष्टाचार कशा पद्धतीनं होतो, हा भ्रष्टाचार जे OT, LR 1, LR 2 हे जे वार्ड आहेत, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे वार्ड आहे तो वार्ड म्हणजे OT. आणि OTमध्ये DM कंपनीच्या कर्मचाऱ्याच्या अंतर्गत प्रत्येकी रुग्णांना आणि रुग्णांच्या नातेवाईकाकडून 200 रुपये हे आकारले जातात. या अंतर्गत आम्ही RTIच्या अंतर्गत माहिती घेऊन सुद्धा महिन्याला 405 आहेत नॉर्मल डिलिव्हरी झालेल्या आहेत आणि 696 हे सीझर झालेले असून रेफर संख्या हे 204 आहे. हे एका महिन्याचा, हा एका महिन्याचा आराखडा, याचा जर आपण जर गुणाकार जर केला तर गुणाकाराच्या अंतर्गत 696 गुणिला जर 200 रुपये प्रति रुग्ण जर केले आपण, तर हा भ्रष्टाचार म्हणजे एका महिन्याचा 1,39,000 रुपयाचा होतो. आता हा वर्षाला जर भ्रष्टाचार आपण जर केला तर वर्षाला हा भ्रष्टाचार जवळपास 13,62,000 रुपयाचा होतो. हा DM कंपनीच्या अंतर्गत हा भ्रष्टाचार गेल्या 3 वर्षापासून अति सातत्याने सुरू आहे. तरी सुद्धा यांच्या भ्रष्टाचाराच्या अंतर्गत आम्ही वारंवार आरोग्य उपमहासंचालक, त्यानंतर CS madam यांच्याकडे तक्रारी देऊन सुद्धा या भ्रष्टाचाराला कोणत्याही प्रकारचा लगाम लागण्याऐवजी या भ्रष्टाचाराला पाठबळ देण्याचं कार्य आणि काम मोठ्या प्रमाणात अधिकारी वर्ग करत आहे, हे स्पष्ट या ठिकाणी दिसून येत आहे. तरी साथियो, एका वर्षाला 2025 ते 2000 या एका वर्षामध्ये जवळपास जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये 6814 हे सिजर झालेले आहेत. या 6814 सिजरच्या अंतर्गत हा भ्रष्टाचार प्रत्येकी रुग्णांना तेच नव्हे तर रुग्णालयामध्ये DM कंपनीच्या अंतर्गत 103 कर्मचारी कार्यरत असून या कर्मचाऱ्याला यांचं वेतन 3-3, 4-4 महिने दिल्या जात नाही. याचं कारण असं आहे की या लोकांनी भ्रष्टाचार केला पाहिजे, हाच या ठिकाणी हा हेतू यांचा स्पष्टपणे दिसून येत आहे. कारण की हे जर कर्मचारी जर भ्रष्टाचार करत असतील तर यांचं पोट भरले शिवाय राहणार नाही. कारण की त्या कर्मचाऱ्याला जर पगार व्यवस्थित आणि व्यवस्थितरित्या दर महिन्याला जर केला नाही तर तो निश्चितपणे तो कर्मचारी रुग्णांकडून किंवा रुग्णांच्या नातेवाईकाकडून पैसे घेणार नाही. परंतु हे असं न होता याचं कारण एकमेव असं आहे सर की या ठिकाणी यांच्या अंतर्गत हा भ्रष्टाचार झाला पाहिजे, जेणेकरून यांच्या दुकानदाऱ्या चालल्या पाहिजे. हाच या ठिकाणी मेनू आणि याच ठिकाणी हे सर्व आहे की नाही स्पष्ट होते. कारण की रुग्णालयामध्ये लोक 5 जिल्ह्यामधून येतात. 5 जिल्ह्यामधून लोक आल्यानंतर त्या लोकांना महाराष्ट्र शासनाअंतर्गत जे काही सुखसुविधा आहेत ते भेटण्याऐवजी फक्त भ्रष्टाचार, फक्त भ्रष्टाचार, फक्त भ्रष्टाचार हेच गोष्टी यांना भेटतात. परंतु या ठिकाणी वारंवार मोठ्या प्रमाणात तक्रारी करून सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई न होता हे दिसून येत आहे. असं का? या ठिकाणी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मला एवढंच सांगायला इच्छित आहो की कारण की रुग्णांच्या अंतर्गत जर त्यांना जर सुखसुविधा भेटत नसतील तर याचं नेमकं कारण काय आहे? डीएम कंपनीला सातत्याने एक पाठपुरवठा हे करणारे अधिकारी कोण आहेत याबाबत बी एक आपण आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या गोष्टीचा पाठपुरवठा केला पाहिजे, जेणेकरून सामान्य जनतेला सुखसुविधापासून त्यांना त्यांनाची जे काही व्यवस्था असेल महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत जे करत असतील, जे ते त्यांना भेटत असेल ते भेटली पाहिजे. या ठिकाणी एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय मूलनिवासी. माझं नाव रवी दादाराव सरदार. मी बहुजन मुक्ती पार्टी जिल्हा अध्यक्ष, युवा आघाडी, अकोला जिल्हा.